आपल्यासोबत चिखलीचे प्रसिद्ध व्यापारी आहेत अभय शेठ. सर, तुमच्या चर्चेमध्ये स्वागत आहे. आपण सरांकडनं सध्या आता तूर बाजारात यायची राहिली आहे, तुरीचे सध्या रेट काय सुरू आहेत, सरकारनं आयातीचा घाट घातलेला आहे, अशा परिस्थितीमध्ये हंगामामध्ये तूर किती विकेल हे आपण जाणून घेणार आहोत. सध्या तुरीचे दर काय सुरू आहेत आणि जेव्हा हंगाम सुरू होईल आता तुरीचा किंवा आता झालाय जवळपास, तर मग हंगामामध्ये काय रेट मिळेल तुरीला?
तुरीला साधारण सुरुवात जी आहे ही हमी भावापेक्षा चांगलीच राहील. हमी भाव सध्या शासनाचे 7300 रुपये आहे आणि आज रोजी बाजारात 8,000-8,500 रुपये तूर विकू राहिली.
यावर्षी सरकारनं मोठ्या प्रमाणात तूर आयातीचा घाट घातलाय, तर त्या बातमीमध्ये किती तथ्य आहे?
यावर्षी सारखीच मागच्या वर्षी शासनानं तूर आयात केली होती, पण तुरीचा तुटवडा जो आहे आपल्याकडं जी परिस्थिती आहे तीच बाहेर आहे, त्यामुळं फार कमी भावात तूर विकेल असं काही सध्या तरी वातावरण नाही.
बरं, मग सध्या तुम्ही मार्केटला काय भावान घेताय तूर जर आली तर?
8,500-8,500 समजा 87 रुपये.
जशी सोयाबीनमध्ये शेतकऱ्याला 6,000ची अपेक्षा आहे, तसं तुरीमध्ये त्याला असं वाटतं की किमान 10,000 तूर विकली जावी, तर 10,000 होईल तूर?
यावर्षी जे समजा तुरीचं आपण पीक बघायचं त्यामध्ये जो आता मध्यंतरी जो पाऊस पडला त्यामध्ये काही प्रमाणात तुरीला चांगल्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे तूर जी समजा साईज असती त्याची, त्यात मुकण्यांचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामुळं आपल्या इकडं जे तूर आहे ती सध्याच्या परिस्थितीत कमी राहील असा अंदाज आहे आपल्या इकडं. आणि समजा समोर जो कर्नाटक आहे तिकडेही पाण्यामुळे फार मोठं नुकसान झालेलं आहे, तर अजून आकडे यायला थोडा वेळ आहे, तरी बी तूर यावर्षी 8,000 ते 10,000च्या मधात चालेल.
8 ते 10,000 चालेल.
हो.
सरासरी आता आपण बघितलं तर भारताच्या तुरीचा वापर हा जवळपास 45 लाख टन इतकी तूर आपल्याला लागते. तर मग यावर्षी उत्पादनाचा आकडा आलाय का काही अंदाजे, इतकं उत्पादन होईल, इतकी घट राहील, असं काही आलंय का?
काय असं तुरीमध्ये सांगायचं कसं असतं की जसं समजा हे जे खुर्चीवर बसलेले लोक असतात हे आकड्याचे, यांना हे जे उत्पादन ज्यावेळेस बाजारात माल येतो त्यानंतर खरे आकडे कळतात. आज रोजी तर 100% तुरीच्या उत्पादनात घटच आहे 30 ते 40%.
त्यामुळे तुरीचा बाजार यावर्षी चांगला राहील, शेतकऱ्याची अपेक्षा 10,000ची ती भरून निघेल.
चांगलाच राहील, चांगला राहील. हा निघेल यावर्षी 10,000 रुपये तूर विकायला पाहिजे.
चालेल, धन्यवाद.